नमस्कार मंडळी, Saroj Worldमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मी सरोज. आज आपण पॉपकॉर्न बनवणार आहोत. पॉपकॉर्न बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आता बघणार आहोत. पॉपकॉर्न बनवण्यासाठी आपल्याला आपण बटर पॉपकॉर्न बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला बटर घ्यायला लागणार आहे. हे पॉपकॉर्नचे दाणे आहेत. हे पॉपकॉर्नचे जे, जे दाणे आहेत हे आपल्या किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळू शकतात. हे मी किराणा दुकानातूनच आणले आहे. जवळजवळ शंभर ते एकशे वीस रुपये किलोनी हे दाणे मिळतात. असे आणून ठेवले की आपल्या मुलांसाठी आपल्याला केव्हाही आपण हे करू शकतो. मी हे दाणे आणलेले आहेत. त्यासाठी आपल्याला वाटीभर दाणे लागणार आहेत, मीठ लागणार आहे आणि त्यामध्ये टाकण्यासाठी हळद लागणार आहे. जर आपल्याला तिखट लाल मिरची पावडर टाकून करायची असतील तर त्यासाठी आपल्याला लाल मिरची लागणार आहे, परंतु मी आता फक्त हळद आणि मिठाचेच करणार आहे. त्यासाठी आपल्याला हे एवढं साहित्य लागणार आहे. आपण कुकर तापवून घेतलेला आहे गॅसवरती, तर आपण तिच्यामध्ये बटर टाकून घेणार आहोत. बटर टाकून झाल्यानंतर बटर मेल्ट होत आहे. बटर मेल्ट पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायचं आणि त्यासाठी आपल्याला थोडंसं तिच्यामध्ये ना बटर जळतं, त्यासाठी आपल्याला थोडंसं तेलाचा वापर करावा लागणार. थोडंसं तेल घालणार आहोत आपण, कारण बटरचं मूळ नेचरच आहे की ते जळायला सुरुवात होते गरम याच्यावर टाकल्यानंतर. आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता आपण काय करणार आहोत, यात थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपल्याला कसे पॉपकॉर्न खारट आणि मीडियम पाहिजे ते, आणि आपण त्यात एक चमचा हळद घालणार आहोत. पूर्णपणे हलवून घेणार आहोत आपण. पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण हे जे एक वाटी भरून कॉर्न घेतलेले आहे, हे कॉर्न हे जे कॉर्न आहे हे कॉर्नचे आपण दाणे यात घालणार आहोत. आपण कॉर्न याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण पूर्णपणे कुकर हलवून मिक्सिंग करून घेणार आहोत. हे सगळे दाणे छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि जोपर्यंत हे जे कॉर्न आहे ते लाही होऊन फुटत नाही तोपर्यंत आपण हलवणार आहोत. आणि जेव्हा आपल्याला लाही फुटण्याचा आवाज येईल तेव्हा आपण झाकण ठेवणार आहोत. थोडंसं हलवावं लागणार आहे आपल्याला, कारण कॉर्न गरम व्हावे लागतात आणि गरम झाल्यानंतरच मग त्याची फुटण्याची प्रक्रिया सुरू होते.
आपण आता याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत, कारण लाही फुटायला लागलेली आहे आता. फुलून वर आल्यानंतर आपण आता झाकण काढून सर्विंग बाउलमध्ये आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी एक वाटी कॉर्नपासून एवढे आपले कुकर पूर्ण भरायला आलेला आहे, पूर्ण शीक लागलेली आहे, एवढे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. आपण आता ते सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपल्या चार वाजेच्या चहाच्या वेळेस जी छोटी छोटी भूक असते तेव्हा आपण मुलांना हे पॉपकॉर्न बनवून देऊ शकतो. आणि हा सुंदर असे बाउल भरून पॉपकॉर्न बनवून तयार आहे. ही पॉपकॉर्न बनवण्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत येणार आहे. तोपर्यंत खात राहा आणि माझं चॅनल पाहत राहा. आणि माझी ही जी रेसिपी आहे ती शेवटपर्यंत तुम्ही पाहिलीत त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. बाहेर छानसा पाऊस येत आहे आणि पावसामध्ये पॉपकॉर्न खाणे ही एक वेगळीच गोष्ट आहे आणि सुंदर असा अनुभव आहे. म्हणून माझा असा आग्रहाचा विनंती आहे की तुम्ही नक्की हे पॉपकॉर्न करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. धन्यवाद.